नमस्कार, har har Mahadev. तर मागच्या भागात मी तुम्हाला दाखवला माझा छत्रपती संभाजीनगर ते kashi चा प्रवास आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत kashi तला माझा पहिला दिवस आणि kashi का महत्त्वाची आहे आणि kashi चा इतिहास याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. नमस्कार, राम राम, जय शिवराय. तर आपण आहे kashi मध्ये आणि kashi च्या इतिहासाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर kashi काळापेक्षा पण जुनी आहे. kashi चा ॲक्च्युअल इतिहास कुणालाच माहीत नाही आहे. असं म्हणतात की महादेव जेव्हा पहिल्यांदा इथं आले तर तेव्हा kashi आधीच अस्तित्वामध्ये होती आणि या व्यतिरिक्त स्कंदपुराणमध्ये एक पुरा खंड आहे kashi वरती, एवढं विशेष महत्त्व आहे kashi ला. आजच्या आपल्या yoga च्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर kashi एक असं शहर आहे की एकेकाळी तिथं बहात्तर हजार मंदिरं होते. बहात्तर हजार मंदिरं विशेष का होते? तर आपल्या शरीरामध्ये जे आपलं जे प्राणिक सिस्टम आहे त्यामध्ये बहात्तर हजार नाडी असतात. तर त्याप्रमाणे प्रत्येक नाडीला समर्पित असं एक मंदिर होतं. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे yogi असाल, गृहस्थ असाल, योद्धा असाल, पंडित असाल, पुजारी असाल, कोणत्याही प्रकारची तुम्ही साधना करत असाल तरी बी तुम्हाला या शहरामध्ये त्या प्रकारचं मंदिर, त्या प्रकारची ऊर्जा मिळेल. kashi मध्ये तुम्ही विशेष सगळेच मंदिरं पाहावा हे जरी नाही झालं तरी पण तुम्ही एवढं गोष्ट नक्कीच करू शकता की kashi मध्ये येऊन राहाल, काही दिवस साधना कराल, आठ दिवस, महिनाभर, दीड महिना, तरी बी तुम्हाला या ऊर्जेचा लाभ भेटेल. थोडक्यात सांगायला जसं आपलं शरीर आहे त्याप्रमाणे kashi हे शहर एक मोठं शरीर आहे आणि जसं हे शहर आहे, हे शरीर आहे, त्याचप्रमाणे ब्रह्मांडची पण ऊर्जा आहे. तर हे kashi आपल्याला या ब्रह्मांडच्या त्या सिमेट्रीमध्ये येण्यासाठी मदत करतं, हे महत्त्व या शहराचं आहे. तर पुंडलिक म्हणले होते की kashi येण्याची गरज नाही, आपण आईबापाची सेवा करून सुद्धा मोक्ष प्राप्त करू शकतो. ते खरं आहे, पण याचं एक उदाहरण सांगतो की प्रत्येकजण चांगला स्वयंपाकी नसतो, प्रत्येकजण चांगला आर्टिस्ट नसतो. त्याचप्रमाणे प्रत्येकजण आत्मज्ञान स्वतः होऊन एका आईवडिलांच्या फक्त सेवे करून नाही होऊ शकत प्रत्येक कोणती गोष्ट, काही वेळ बाहेरून सपोर्ट लागतो. तर इथं जी ऊर्जा आहे, इथं ज्या प्रकारची ती ऊर्जा आपल्याला ती गोष्ट प्राप्त करायला सपोर्ट करते. असं म्हणतात की kashi महादेवाच्या त्रिशूळावरती याचे दोन अर्थ होतात. पहिला की इथं ब्रह्म, विष्णू, महेश अशा तिन्ही प्रकारच्या ऊर्जा उपलब्ध आहे आणि दुसरा विषय म्हणजे की kashi ची जी ऊर्जा आहे ती फक्त खाली मंदिरांमध्येच नाही तर बहात्तर फूट वरती किंवा त्यावरती सुद्धा उपलब्ध आहे. आणि जे मंदिर आहे ते kashi चं एक प्रकारे भौतिक शरीर आहे. असं म्हणतात आज सुद्धा kashi मध्ये चार हजार मंदिर आहे. एवढे मंदिरं बघणं तर शक्य नव्हतं, पण जे महत्त्वाचे आहे त्याबद्दल मी माहिती काढली आणि निघलो. तर सुरुवात करावी म्हणलं तर विश्वाचा नाथ म्हणजे kashi विश्वनाथ पासून. तर सर्वात पहिले आम्ही kashi विश्वनाथ बघायचं ठरवलं. तर हॉटेलपासून kashi विश्वनाथ जवळपास साडेचार किलोमीटर होता. तर आम्ही या ई रिक्षा केली आणि या रिक्षाने आम्हाला जवळपास पन्नास रुपयात गोदौलिया चौकात नेऊन सोडलं. गोदौलिया चौक असा चौक आहे की तुम्हाला काही जरी अडचण आली, तुम्हाला कुठेही जायचं असलं, रस्ता नसला सापडत आणि तुम्ही भटकले जरी तरी पण गोदौलिया चौक कोणाला पण विचारायचं आणि तिथे येऊन थांबायचं. तिथून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जाणारा मार्ग सापडेल. तर गेट नंबर तीन मधून आम्ही मध्ये घुसलो आणि आता इथून kashi विश्वनाथला चाललोय. तुम्ही जर kashi विश्वनाथला दर्शनाला चाललाय तर तुम्हाला मध्ये मोबाईल अलाउड नाहीये, तर यासाठी तुम्ही मोबाईल एक ते एक रूममध्ये किंवा कारमध्येच ठेवून यावा. आणि इथं जर हे रस्त्यात जे लॉकर दिसत आहे, हे दुकानं दिसत आहे, ते ठेवतील पण ते दोनशे ते चारशे रुपये घेतील आणि तुम्हाला प्रसाद देतील, पण तो प्रसाद एवढा काही विशेष नाहीये. मंदिराच्या मध्ये जो प्रसाद भेटतो तो खूप छान आहे. आणि जर तुम्हाला दूध अर्पण करायचं असेल महादेवाला म्हणजेच kashi विश्वनाथला, तर भांगवाला तिथं दहा वीस रुपयाला तुम्हाला ग्लासभर दूध देऊन टाकतील. सर्वसामान्य जनतेला जर फोटो काढायचे असेल तर फक्त गेट नंबर एक वरून तुम्ही अशा प्रकारे फोटो काढू शकता. तुमच्याकडे जर Samsung S twenty one twenty असेल तर चांगलं झूम करून मे बी तुम्ही काढू शकता. अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराची स्थापना केली म्हणून त्यांचा पुतळा इथं बसवण्यात आलेला आहे. आणि मला प्रश्न पडला की मग जर होळकरांचं इथं राज्य इथपर्यंत होतं तर त्यांनी मग जे ज्ञानवापी मस्जिद इथे पाडलं का नसेल? तर याचं कारण असं सापडलं की जे पुरोहित ब्राह्मण होते त्यांना असं वाटलं की मुघल सैन्य आक्रमक होतील आणि होळकर वापस गेल्यानंतर त्यांच्यावरती ते आक्रमण करू शकतात, त्यामुळे त्यांनी विरोध केला. आणि आज पण हे ज्ञानवापी मस्जिद मंदिराला खेटून उभं आहे. तर आता यावरती मी ज्यादा काही बोलू शकत नाही. तर आता झालंय आपलं kashi विश्वनाथचे दर्शन आणि खरंच खूप छान राहिले दर्शन. आणि कसे होते आता शब्दात तर नाही सांगू शकत, पण नक्कीच तुम्ही तर गेले तर फक्त जाऊन हात जोडून पळू नका इकडं तिकडं, दोन पाच मिनटं बसा तिथं, नक्कीच छान वाटल. छान काय छानपेक्षा भारी वाटल. तर कालभैरवला काशीचं कोतवाल म्हणतात. याचं कारण आहे की तुम्ही जर काशीला आले तर तुम्ही कालभैरवच्या परवानगीशिवाय काशीमध्ये राहू शकत नाही. तो तुमची रक्षा करतो, तुमच्या सुरक्षित जबाबदारी कालभैरवची असते. आता हे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की जे बी कालभैरवचे उपासक असतात त्यांच्यावरती दुसऱ्या नकारात्मक ऊर्जा, तंत्र मंत्र या गोष्टी प्रभाव पाडित नाही. तर तुम्ही आले तर सर्वप्रथम किंवा kashi विश्वनाथ नंतर तुम्ही नक्कीच कालभैरवचे दर्शन घ्या. तर आता आपण तिकडेच चाललेलो आहे. जुन्या kashi शहरामध्ये खरंच खूप छोट्या छोट्या गल्ल्या आहे. हार्डली फक्त दोन गाड्या एकमेकांना क्रॉस करू शकतात, पण तरी पण इथं खूप सारे लोक राहतात, गाड्या येणं जाणं चालू असतं. आणि अशा सुंदर अशा भिंती रंगवलेल्या आहे, प्रत्येक ठिकाणी अलग अलग देवाचे चित्र आहे. खरंच खूप छान वाटतंय सगळं बघून. आणि या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये बी ट्रॅफिक जाम होत असतं. अशा प्रकारे इथं पण बघा हे ट्रॅफिक जाम आहे. चलो.
ज्या दिवशी गर्दीमध्ये लोकांना व्यवस्थित राहता येईल त्या दिवशी अर्धे लोक आत्मज्ञानी झाले समजून घ्यावं.
इथली जी ऊर्जा आहे, वातावरण आहे, खरंच खूप अलग आहे kashi विश्वनाथपेक्षा. व्हिडिओच्या चक्करमध्ये याला म्हणलं हाताने घंटा वाजवायला, डोक्याने घंटा वाजवून दिला त्या पोराच्या.
बजाओ उसके हाथ से बजाओ.
तंत्र आणि कालभैरवचं खूप जवळचं नातं आहे. पण आजकाल इथं तांत्रिक नसतात. इथे जे बाबा लोक असतात हे तुमच्या डोक्यावरती मोरपिसात झाडू मारून कालभैरव अष्टकम म्हणतील आणि तुमच्या हातात काळा धागा बांधतील आणि तुम्ही त्यांना लागन ती दक्षिणा द्या. ते काळे दोरे वगैरे विकतात पण. तर काळ्या रंगाचा एक गुणधर्म असतो की ते जिथं पण ठेवले त्या प्रकारची ऊर्जा शोषून घेतात. तर हे जे दोरे हे मंदिराच्या आवारात ठेवलेले असतात आणि विकतात, तर नक्कीच हे पण जी मंदिराची ऊर्जा आहे ती ग्रहण करतीलच आणि तुम्ही ते दोरे नक्की स्वतःसाठी आणि परिवारासाठी घेऊन यायलाच पाहिजे असं मी तुम्हाला रिकमेंड करेल.
तर नेमकंच आमचे काल भैरवचे दर्शन झाले आणि खरंच खूप उग्र प्रकारचं मंदिर, एकदम खतरनाक ताकद आहे, शक्ती आहे तिथं. खरंच या शक्तीचा अनुभव तुम्ही घ्यायलाच पाहिजे आणि शब्दात नाही सांगू शकत. विश्वनाथपेक्षा पण कालभैरवचं मंदिर ज्यादा अनुभव घेण्यासारखं आहे.
त्यानंतर आम्ही गेलो मलयो ट्राय करायला. श्रीजी इथलं एक खूप फेमस दुकान आहे आणि तिथं खूप प्रसिद्ध असा मलयो मिळतो.
तर आज आपण ट्राय करत आहे मलईयो. त्याला दिल्लीमध्ये दौलत की चाट म्हणतात आणि असं आहे ते. याच्यात चावायसारखं काहीच नाही आहे, तोंडात टाकताच विरघळून जातं ते, पण छान आहे.
मलयो म्हणजे नेमकं नुसता फेस होता दुधाचा किंवा मलाईचा. त्यानंतर मग आम्ही निघलो जेवणाच्या शोधात आणि एका थाळी असलेल्या रेस्टॉरंटमध्ये बसलो जेवायला. तर इथल्या जेवणामध्ये बटाटा आणि गोबी सोडून फक्त डाळ होती. तर अन ॲव्हरेज जेवण होतं. आणि त्यानंतर मग जाता जाता आम्हाला एक नवीनच बाबा भेटले, ते म्हणजे खिचडी बाबा. खिचडी बाबांनाच लोक शंकर स्वामी समजतात. हे एक असे बाबा होते जे तिथंच राहायचे आणि त्या जिथं राहायचे त्या समोर रोडावरती मलमूत्र विसर्जन करायचे. तर एकदा इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना उचलून नेलं आणि त्याची संडास आणि लघवीच थांबून गेली. त्यांच्यासोबत माफी मागितल्यानंतरच त्याची संडास आणि लघवी सुरू झाली. असे चमत्कारी होते बाबा. आणि ते खिचडीचा कार्यक्रम ठेवायचे म्हणून त्यांना खिचडी बाबा म्हणून ओळखले जायचे.
तर संध्याकाळी आम्ही गेलो गंगा आरती बघायला. गंगा आरती म्हणजे काय आहे ते शब्दात सांगणं खरंच अशक्य आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे होईल तेवढे मी शॉर्ट्स घेतलेले गंगा आरती सगळे टाकणार आहे आणि तुम्हाला गंगा आरतीबद्दल अनुभव आणि बरंच काही सांगणार आहे. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच comment करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि kashi च्या आणि येणाऱ्या काळात बऱ्याचशा मंदिर, गड किल्ले, समाधी आणि अध्यात्मावरती व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, har har Mahadev.